ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हे तर रयतेच्या हितासाठी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार सर्वांनी आचरणामध्ये आणावे, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. संगमनेर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथे महायुतीच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात आमदार खताळ बोलत होते. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आमदार खताळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करून महाआरती करण्यात आली आहे. यावेळी आमदार अमोल खताळ आणि इतर महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आमदार खताळ म्हणालेत की छत्रपती शिवाजी महाराज यांनी जसे रयतेच्या हितासाठी काम केलं, तसेच त्यांच्या आदर्श विचारांचा अंगीकार करून रयतेच्या हितासाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आमदार झाल्यानंतर आपण प्रथमच संगमनेर शहरामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरे केले जातील असं जाहीर केलं होतं आणि त्यानुसार संगमनेरमध्ये प्रत्येक महापुरुषांची जयंती उत्सव धूमधडाक्यामध्ये साजरे करत असल्याचे त्यांनी म्हटलंय.
यावेळी महायुतीचे रामभाऊ रहाणे तसेच प्रमोद रहाणे, संभाजी गुंजाळ, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रमेश काळे, ज्ञानेश्वर करपे तसेच शिरीष मुळे, कैलास कासार, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, सौ पायल ताजने, सौ ज्योती भोर, दीपाली वावळ, सौरभ देशमुख, शशांक नामन तसेच राहुल भोईर, अमोल दिघे, आशिष कानवडे, ॲडव्होकेट संदीप जगनर, शैलेश फटांगरे, सुशील शेवाळे, वरद बागुल तसेच निलेश गुंजाळ, संपत गलांडे, अक्षय वरपे, रणजित जाधव, सार्थक शेवाळे, योगेश गुंजाळ, समर्थ कट्यारे, दिलीप खताळ, बाळासाहेब व्यवहारे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवराज्याभिषेक दिन या दिनानिमित्त सर्वप्रथम तर मी सर्व आमच्या शिवप्रेमींना खूप खूप शुभेच्छा देतो. अनेक शतकांच्या गुलामीच्या अंधकारानंतर उगवलेली सुवर्णपाठ म्हणजे हा शिवराज्याभिषेक दिन म्हणायचा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा अशी शपथ घेऊन रायेश्वराच्या मंदिरातून सुरू झाला हा प्रवास ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 1596 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा होऊन संपन्न झाला. त्यानंतर खऱ्या अर्थाने हा जो सोहळा आहे हा हिंदू वैदिक रीतिरिवाजाप्रमाणे संपन्न झाला होता. इथल्या लोकांचा राजा त्यावेळेस खरा आपल्या हिंदुस्थानला राजा मिळाला आणि हिंदू साम्राज्य दिन म्हणून सुद्धा हा दिवस ओळखला जातोय. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणे ही घटना तशी साधारण नव्हती. त्या काळामध्ये बऱ्याच प्रमाणे विदेशी देशी अतिक्रमण आक्रमण सुरू होते. त्याच्यावर मात करून आपल्याला आपली संस्कृती, आपला धर्म, समाज याचा विकास करण्यासाठी महाराजांनी हे शक्य करून दाखवलं. त्यामध्ये महाराष्ट्रात हे शक्य झालं विशेष म्हणजे. आणि स्वराज्याचे सिंहासन हे व्यक्तिगत स्वार्थासाठी, सन्मानासाठी नव्हतं, तर रयतेच्या सुखासाठी होतं. राजाची ती व्यापक दृष्टी होती आणि त्या दृष्टीनेच त्यांचा आदर्श घेऊन संगमनेर सारख्या ठिकाणी सुद्धा रयतेसाठी काम करण्याचं आमचा प्रयत्न राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. ते नेत्यांनी ज्या पद्धतीने माझे सर्व सहकारी आम्हाला साथ देत आहे, संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने मी आमदार झाल्यानंतर शब्द दिला होता, संगमनेरमध्ये प्रत्येक महापुरुषाची जयंती असेल, उत्सव असेल, हा मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल आणि त्याची सुरुवात मागील काही दिवसापासून झाली आहे. आजचा दिवस सुद्धा आमच्यासाठी अतिशय अभिमानाचा दिवस आहे, शिवराज्याभिषेक दिन. त्यामुळं आजच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या मी पुन्हा सर्व हिंदू बांधवांना, सर्व शिवप्रेमींना खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर जय भवानी.
सनातन वैद्य.
हिंदू धर्म की जय. श्रीराम.
Shavi Shaikh, C 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.